सुटला या मैदानातला गट क्रमांक त्रेचाळीस सुटला. घ्या माग चव्वेचाळीस, चव्वेचाळीस माग लावून घ्या. लढत चालू आहे. डोळ्याचं पारणं फिटणारी लढत पाहायला मिळते दोन गाड्यामध्ये, अतिशय सुंदर.
घ्या मागे चव्वेचाळीस लावून घ्या आणि जे मैदानात पळत येत आहे ते या बाहेरून.
वळवा चव्वेचाळीस वळवा.
पंच
चव्वेचाळीस मध्ये एक लाख गुरुदत्त प्रसन्न शौर्य देवत गोयकर लोणंद. दोन वरती शार्वी रानू पाटील चित्ता फॅन्स क्लब पंढरपूर. तीन वरती प्रगती सचिन जाधव किल्ले वारुगड. चार वरती शिवाज गणेश निकम तामखडा. पाच वरती अथर्व गणेश मदने वाठा निंबाळकर. सहा वरती गोसावी बाबा प्रसन्न माळशिरस. सात वरती शिवाश भैया निंबाळकर शिंदेवाडी आणि आठ वरती कुलदीप चौधरी सागर मसोगडे योगेश मिरगे चौधरवाडी. हा चव्वेचाळीस सोडायचा आहे. या या बाहेरून या. माग गट वळलेला आहे.
दादा. बर का दादा, ओ पंच दोन आपण पंच तिथं उभे केलेले आहेत. त्यांना वारंवार आम्ही पहिल्या गटापासून सांगतोय. काय झालंय त्यांना आम्ही वारंवार सांगतोय, त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते थांबतायत मागं. त्यांना पण माहिती आहे आपल्याला दररोज मैदानात जायचंय.
हा निकाल त्रेचाळीसचा.
काय वारंवार सांगून त्यांच्या लक्षात येत नाही.
चव्वेचाळीस सुटतोय.
त्रेचाळीसचा निकाल,
फलटण ग्रामीणचे पोलीस हेड कॉन्स्टेबल आमचे मित्र श्रीकांत खरात यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आत्ताचा निकाल द्या पंच.